उद्धव ठाकरे यांचा ढोंगीपणा महाराष्ट्राची जनता ओळखून आहे. उद्धव ठाकरे व त्यांचे समर्थक सध्या एका विश्वात रमले आहे की महाराष्ट्रात ठाकरेंची प्रचंड हवा असून यंदाच्या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरे गटाकडून उभे राहिलेले 21 पैकी 21 उमेदवार निवडून येणार. मात्र उद्धव ठाकरे समर्थकांचा व खुद्द उद्धव ठाकरेंच्या भ्रमाचा भोपळा लवकरच फुटणार आहे. आता त्यामागे काही कारण सुद्धा आहेत जी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमच्या Galli Te Delhi या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघायला विसरू नका. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना फोडली म्हणून उद्धव ठाकरे यांच्याबद्दल महाराष्ट्राच्या जनतेत प्रचंड सहानुभूती आहे असा गोड गैरसमज उद्धव ठाकरे समर्थकांना झाला आहे. मात्र महाराष्ट्राची जनता सुज्ञ असून उद्धव ठाकरेंनी 2019 साली काय केलं होतं हे महाराष्ट्राच्या जनतेच्या लक्षात आहे. जनतेने भाजप व शिवसेनेच्या महायुतीला सत्तेचा जनादेश दिला होता. मात्र उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी व मुख्यमंत्री पदासाठी जनादेश नाकारून काँग्रेस व शरद पवारांसोबत आघाडी करून सत्ता स्थापन केली होती. उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्राच्या जनतेसोबत केलेली ही पहिली गद्दारी होती. मुख्यमंत्री झाल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी सातत्याने हिंदुत्ववादी विचारांसोबत गद्दारी केली. कोरोना काळात कोट्यावधींचे भ्रष्टाचार केले व हे भ्रष्टाचार जनतेच्या सुद्धा लक्षात आले. उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या वडिलांच्या विचारांची अवहेलना तर केलीच, पण महाराष्ट्राच्या जनतेचा अपमान सुद्धा उद्धव ठाकरे यांनी केला. त्यामुळे उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री पदावरून खेचून सत्तेबाहेर फेकण्यासाठी एकनाथ शिंदेंनी जे केलं ते योग्य केलं अशी भावना जनतेच्या मनात निर्माण झाली आहे. आता उद्धव ठाकरे व त्यांचे समर्थक आंधळे असले तरी महाराष्ट्राची जनता मात्र आंधळी नाही. उद्धव ठाकरे यांचा ढोंगीपणा महाराष्ट्राची जनता ओळखून आहे आणि म्हणून सहानुभूती तर सोडाच, पण राज्यातील जनता उद्धव ठाकरेंना धडा शिकवण्याच्या मूडमध्ये दिसून येत आहे. काँग्रेस व शरद पवारांसारख्या हिंदू विरोधी पक्षांसोबत आघाडी करून उद्धव ठाकरेंनी स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे, ज्याचे प्रचंड नुकसान उद्धव ठाकरे यांना यंदाच्या लोकसभा निवडणुकीत होणार आहे. या लोकसभा निवडणुकीत उद्धव ठाकरेंचा लाजिरवाणा पराभव होईल व त्यांच्या भ्रमाचा भोपळा फुटेल असा अंदाज आता व्यक्त करण्यात येत आहे.